राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व सरकारमधील मंत्री chhagan bhujbal यांनी भिवंडीतील सभेत मराठा आरक्षणाला विरोध करत manoj jarange patil यांच्यावर टीकेची तोफ डागली होती. जरांगे पाटील यांच्यावर टीका करणाऱ्या भुजबळांना आता कोल्हापुरातून चांगलंच उत्तर देण्यात आलंय. कोल्हापुरातल्या सकल मराठा समाजाच्या वतीने भुजबळांच्या फोटोला शेण चारून निषेध केलाय. मंत्री भुजबळ साहेब, तुम्ही तोंडावर आवर घाला, अन्यथा आगामी निवडणुकीत जनता तोंडात शेण घालेल, असा इशारा मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. सोमवारी भिवंडीत झालेल्या सभेत छगन भुजबळांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला ठाम विरोध दर्शवला होता. यानंतर मराठा संघटना आक्रमक झाल्यात. याचे पडसाद कोल्हापुरात उमटताना दिसले. कोल्हापुरातील सकल मराठा समाज हा पुन्हा एकदा आक्रमक झाला. दसरा चौकात chhagan bhujbal यांच्या विरोधात तीव्र निदर्शनं करून त्यांचा निषेध करण्यात आला. मराठा आरक्षण जाहीर करण्यासाठी सरकारला manoj jarange patil आणि सकल मराठा समाजाने चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. तरी देखील सत्तेत असलेले राष्ट्रवादी गटाचे मंत्री chhagan bhujbal हे सकल मराठा समाजाविरोधात वक्तव्य करतात. भुजबळ दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत आज कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीने भुजबळांच्या विरोधात घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला शेण चारण्यात आलं.